दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला लागला. सगळ्यात आधी नंदुरबार लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालात नवख्या असणाऱ्या के सी पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांचा विजय झाला आणि हॅट्रिक करण्याच्या तयारीत असणाऱ्या हिना गावित यांची मात्र ही संधी हुकली आहे. हिना गावित यांचा पराभव झालाय. या सगळ्यात गोवाल पाडवी यांनी आपल्या वडिलांच्या पराभवाचा वचपा काढला असं म्हटलं जातंय. त्याचं कारण म्हणजे गोवाल पाडवी यांना मिळालेलं मताधिक्य, त्यांनी केलेला प्रचार, याशिवाय गावित कुटुंबाविषयी असलेली नाराजी हे सगळं काँग्रेसच्या पथ्यावर पडलं आणि काँग्रेसनं हा आपला बालेकिल्ला परत मिळवला. आता गावितांसाठी प्रतिष्ठेचा ठरलेला हा निवडणूक, हा जिल्हा गावितांचं राजकारण संपवू शकतो का हे पाहावं लागणार आहे. या सगळ्याबद्दलच आणि गावितांचा पराभव का झाला याबद्दल देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपलं स्वागत. नंदुरबार हा लोकसभा मतदारसंघ एस टी कॅटेगरीसाठी राखीव आहे. या ठिकाणाहून काँग्रेसचे गोवाल पाडवी हे उमेदवार होते आणि गोवाल पाडवी यांना सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव इतकी मतं मिळालेत. तर हिना गावित या भाजपच्या उमेदवार होत्या, ज्या हॅट्रिक करण्याची संधी शोधत होत्या, मात्र त्यांचा पराभव झालाय. हिना गावित यांना पाच लाख शहाऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर इतकी मतं मिळालेत. आता लढत कशी झाली हे जर सांगायचं असेल तर आपल्याला थोडंफार इतिहास जाणून घ्यावा लागेल आणि हे जाणून घ्यावं लागेल की नंदुरबार हा जो लोकसभा मतदारसंघ होता तो काँग्रेसचा बालेकिल्ला होता. काँग्रेसच्या एका उमेदवारानं येथून आठ वेळा खासदारकी भूषवली आहे. पण दोन हजार चौदाला विजयकुमार गावित यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला आणि त्यांची कन्या हिना गावित यांना माणिकराव गावित यांच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली आणि इतक्या वर्षाच्या असलेल्या माणिकराव गावित यांच्या खासदारकीचा जो विक्रम होता त्याला हिना गावित यांनी मोडीत काढलं आणि दोन हजार चौदा साली भाजपचा नंदुरबारमध्ये प्रवेश झाला. दोन हजार एकोणीसला देखील काँग्रेसला पराभवाला इथून सामोरं जावं लागलं आणि हिना गावितच या पुन्हा एकदा निवडून आल्या. पण त्यावेळीचा तो बदला होता वडिलांच्या पराभवाचा, तो वचपा लेकानं यंदा काढलाय. तो कसा? तर नंदुरबारमधील के सी पाडवी हे देखील एक महत्त्वाचे राजकारणी आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला चितपट करण्यासाठी के सी पाडवी हे उभे राहिले होते, मात्र तेव्हाही हिना गावित यांनी के सी पाडवी यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मधील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या डॉक्टर हिना गावित यांचा विजय झाला आणि गावित यांनी काँग्रेसच्या के सी पाडवी यांचा पंच्याण्णव हजार सहाशे एकोणतीस मतांनी पराभव केला होता आणि तोच बदला घेण्यासाठी के सी पाडवींचे पुत्र गोवाल पाडवी हे मैदानात उतरले. के सी पाडवींनी देखील स्वतः या ठिकाणी जातीने लक्ष घातलं होतं आणि दोन हजार चोवीस मध्ये जास्त मताधिक्यांनी निवडून येत दोन हजार एकोणीसच्या आपल्या वडिलांचा पराभवाचा वचपा गोवाल पाडवी यांनी काढल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. हे सोडून गावितांच्या पराभवाची नेमकी कारणं काय आहेत हे देखील आपल्याला इथं पाहावं लागेल. नंदुरबारमध्ये आजही गावित घराण्याचं वर्चस्व आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. हिना गावित या खासदार असताना त्यांनी जनतेच्या विकासाचा प्रयत्न पुरेपूर केला, मात्र हे करत असताना त्यांनी मित्र पक्षाला डावलल्याचा आरोप आजही त्यांच्यावर सातत्याने होतो. त्यांचे वडील अर्थात विजयकुमार गावित हे मंत्री होते, त्यांनी देखील मित्र पक्षाचे नेते कार्यकर्ते हे यांचं काम करत नसल्याचा आरोप झाला.
जिल्हा परिषदेत पुढे पुढे राजकारण करत त्यांची दुसरी कन्या सुप्रिया गावित हिला देखील अध्यक्षपदी बसवण्यात आलं. त्यामुळे इतर नेत्यांना संधीच दिली गेली नाही. इतरांना नेहमीच गावितांमुळे डावलण्यात आलं आणि यामुळे तिसऱ्यांदा हिना गावित यांच्या उमेदवारीला देखील मित्रपक्षांनी व स्वपक्षांनी देखील विरोध केला. पण तरीही गावित यांची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे विरोधकांनी त्यांच्याशी संपर्क साधून जे नाराज कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्याकडे वळवून घेतलं आणि त्या नाराज कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे काँग्रेसला साथ दिली आणि गावित कुटुंबियाविषयीची नाराजी कुठे तर गोवाल पाडवी यांना बळ देणारी ठरली. याशिवाय मोदी सरकार आरक्षण काढून घेणार हा जो मुद्दा होता तो देखील आदिवासी बहुल समाजाला खटकला. मणिपूरमध्ये जी घटना झाली त्याविषयी एकदाही हिना गावित यांनी आवाज उठवला नाही आणि शिवाय अँटी इन्कम्बन्सीचा धोका देखील गावित यांना बसला आणि त्याचमुळे त्यांची हॅट्रिक हुकली. यामुळे आता खरोखरच भाजपासोबतच गावित घराण्याला देखील आत्मचिंतन करण्याची गरज असल्याचं जाणकारांचं मत आहे. आता या गावित यांच्या पराभवामुळे गावित यांचं nandurbarमधील वर्चस्व संपुष्टात येईल का? आता गावित यांचं पुनर्वसन कसं आणि केव्हा केलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. हिना गावित यांचं पुढं काय होईल, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी T O D Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.